देशात पुतळ्यांची मोडतोड करण्याच्या घटनांचा पंतप्रधानांनी केला तीव्र निषेध, संबंधितांवर कडक कारवाई करण्याचे केंद्राचे राज्यांना निर्देश. संसदेच्या दोन्ही सदनात विविध मुद्द्यांवरून आजही गदारोळ, लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. संसदेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी बोलावलेली सर्वपक्षीय बैठक ठरली निष्फळ. कर्जमाफी योजनेअंतर्गत आतापर्यंत पंचावन्न लाख शेतकऱ्यांना तेरा हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपयांची कर्जमाफी मंजूर, सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचं विधानसभेत निवेदन. अंगणवाड्यांसाठी पोषण आहार निधी उपलब्ध करून द्यायला मंत्र्यांनी असमर्थता व्यक्त केल्यामुळे संतप्त विरोधकांचा विधानसभेतून सभात्याग. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याप्रकरणी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक गंभीर गैरव्यवहार तपासणी कार्यालयासमोर चौकशीसाठी हजर, अन्य एकतीस बँकांच्या अधिकाऱ्यांच्या चौकशीचीही शक्यता. औरंगाबादेत कचऱ्याचा प्रश्न अधिकच गंभीर, मिटमिटा परिसरात दगडफेक आणि जाळपोळ, अनेक पोलीस जखमी, परिस्थिती तणावपूर्ण. नीट सर्वोच्च न्यायालयाचे सीबीएसईला आदेश. आणि विदर्भात काही ठिकाणी गारांसह पावसाची तर मराठवाडा आणि अन्य भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. नुकत्याच झालेल्या निवडणुकांनंतर काही राज्यांमध्ये पुतळे पाडण्याच्या घटनांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. दोषींवर कडक कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. या संदर्भात मोदी यांनी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर गृह मंत्रालयानं अशा घटनांना आळा घालण्यासाठी सर्व राज्यांना सूचना जारी केल्या आहेत. अशा प्रकारच्या विध्वंसक कारवायांची मंत्रालयानं गंभीर दखल घेतली आहे. या घटना रोखण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना कराव्यात असे निर्देशही मंत्रालयानं दिले आहेत. विध्वंसक कृत्य करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कठोर कारवाई करावी आणि त्यांच्यावरती कायद्यातल्या संबंधित तरतुदीनुसार गुन्हे दाखल करावेत असंही केंद्रीय गृह मंत्रालयानं म्हटलं आहे. त्रिपुरामध्ये कम्युनिस्ट नेते व्लादिमीर लेनिन यांचे दोन पुतळे पाडण्यात आले, तर तामिळनाडूमध्ये समाजसुधारक पेरियार यांच्या पुतळ्यावरती दगडफेक करण्यात आली. कोलकाता इथं जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रकार घडला. अशा प्रकारच्या घटनांचा भाजपा निषेध करत आहे असं पक्षाचे सरचिटणीस मुरलीधर राव यांनी म्हटलं आहे.
संसदेच्या दोन्ही सदनांमध्ये विविध मुद्द्यांवरून आजही गदारोळ झाला. लोकसभेत सलग तिसऱ्या दिवशी गदारोळ झाल्यानं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. सदनाचं कामकाज सुरू होताच शिवसेना, टीडीपी, अण्णा द्रमुक आणि टीएमसीचे सदस्य आपल्या मागण्यांच्या घोषणा देत हौद्यात उतरले. त्यामुळे गदारोळ झाल्यानं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. त्यापूर्वी राज्यसभेत पंजाब नॅशनल बँकेतला घोटाळा, आंध्र प्रदेशसाठी विशेष पॅकेज आणि कावेरी मंडळाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केल्यानं सलग तिसऱ्या दिवशी राज्यसभेच्या कामकाजात व्यत्यय आला. त्याआधी सदनाचं कामकाज सुरू होताच सभापती एम व्यंकय्या नायडू यांनी देशाच्या विविध भागात पुतळ्यांची मोडतोड होत असल्याबद्दल चिंता व्यक्त केली. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, डावे पक्ष, टीडीपी आणि अण्णा द्रमुकच्या सदस्यांनी आपापल्या मागण्यांच्या घोषणा देत हौद्यात धाव घेतल्यानं गदारोळ झाला. त्यामुळे सदनाचं कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. सदस्यांच्या या वर्तनाबद्दल नाराजी व्यक्त करत अशी कृती लोकशाहीच्या विरोधात आहे असं सभापती म्हणाले. विरोधकांच्या गोंधळाविषयी संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनीही नाराजी व्यक्त केली. सभागृहात कोणत्याही बँक घोटाळ्याच्या मुद्द्यावरती सरकार चर्चेला तयार आहे, मात्र काँग्रेसच चर्चेपासून पळ काढत आहे अशी प्रतिक्रियाही त्यांनी व्यक्त केली. संसदेच्या कामकाजामध्ये वारंवार येणारे व्यत्यय टाळून ते सुरळीत व्हावं यासाठी चर्चा करण्यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीतही कोणताही तोडगा निघू शकला नव्हता. या बैठकीला काँग्रेस, डावे पक्ष, तृणमूल काँग्रेसच्या सदस्यांनी कामकाजाविषयीच्या एकशे त्र्याण्णव कलमांतर्गत चर्चा करण्यासाठी विरोध दर्शवला. त्याऐवजी त्रेपन्नाव्या नियमानुसार चर्चा करण्याची जोरदार मागणी त्यांनी केली. सभागृहाचं कामकाज व्यवस्थित व्हावं आणि वेळेचा अपव्यय होऊ नये यासाठी एक प्रयत्न म्हणून सुमित्रा महाजन यांनी आज ही बैठक बोलावली होती. या बैठकीला संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार, काँग्रेसचे नेते के सी वेणुगोपाल, तृणमूल काँग्रेसचे सुदीप बंडोपाध्याय, शिवसेनेचे आनंदराव अडसूळ आणि इतर पक्षांचे नेते उपस्थित होते. भाजपाने राज्यसभेवरील नियुक्तीसाठी उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर केली आहे. यामध्ये मध्य प्रदेशातून थावरचंद गेहलोत आणि धर्मेंद्र प्रधान यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वित्तमंत्री अरुण जेटली यांना उत्तर प्रदेशातून, रविशंकर प्रसाद यांना बिहारमधून, जे पी नड्डा यांना हिमाचल प्रदेशातून तर भूपेंद्र यादव यांना राजस्थानातून उमेदवारी द्यायचा निर्णय भाजपानं घेतलाय. गुजरातमधून पुरुषोत्तम रुपाला आणि मनसुख मांडविया यांना राज्यसभेवर पाठवण्यात येणार आहे. एकमेकांचा आदर करणं आणि विविध विचारांचा स्वीकार करणं हा भारतीय जीवनशैलीचा भाग आहे. याच परंपरेचं पालन करत आपण पुढे गेलं पाहिजे असं मत राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी आज अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पासष्टाव्या दीक्षांत समारंभात व्यक्त केलं. जगण्याच्या पारंपरिक पद्धती आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा समतोल साधण्याची आवश्यकता असल्याचं मत राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केलं. राष्ट्रपतींच्या हस्ते गुणवत्त विद्यार्थ्यांना यावेळी गौरवण्यात आलं.
केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांची वाढ करायचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीमध्ये ही बैठक झाली. महागाई भत्ता वाढीचा लाभ केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावानं एक जानेवारी दोन हजार अठरा पासूनच मिळणार आहे. मंत्रिमंडळाच्या या निर्णयाचा फायदा अठ्ठेचाळीस लाखांपेक्षा जास्त केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि एकसष्ट लाखांपेक्षा जास्त सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळेल. यामुळे देशाच्या तिजोरीवरती दरवर्षी सहा हजार सत्याहत्तर कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. कर्जमाफी योजनेअंतर्गत आतापर्यंत पंचावन्न लाख शेतकऱ्यांना तेरा हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात आली असल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज विधानसभेत दिली. अंगणवाड्यांसाठी पोषण आहार निधी उपलब्ध करून द्यायला मंत्र्यांनी असमर्थता व्यक्त केल्यामुळे संतप्त विरोधकांनी विधानसभेतून सभात्याग केला. विधिमंडळाच्या आजच्या एकंदर कामकाजाविषयीचा हा वृत्तांत.
ही रक्कम एकूण तेरा हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपये असल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी विधानसभेत दिली. धुळ्याचे शेतकरी धर्मा पाटील यांच्या आत्महत्येप्रकरणी निवृत्त न्यायाधीशांकडून चौकशी करण्यात येईल अशी घोषणा ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. विधानसभेत शेतकरी कर्जमाफी, गारपीट, बोंड अळी यामुळे झालेलं नुकसान या विषयावर कालपासून चर्चा सुरू आहे. त्यावर सरकारच्या वतीनं आज या मंत्र्यांनी उत्तर दिलं. पंचावन्न लाख शेतकऱ्यांपैकी चव्वेचाळीस लाख बावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात कर्जमाफीची रक्कम जमा झाली असल्याची माहिती सुभाष देशमुख यांनी दिली. या सर्व शेतकऱ्यांची यादी अधिवेशन संपण्यापूर्वी देऊ असं ते म्हणाले. गारपिटीमुळे राज्यात दोन लाख त्र्याण्णव हजार हेक्टर जमिनीवरच्या पिकांचं नुकसान झालं असून त्यापोटी तीनशे तेरा कोटींची मदत वितरित करण्यात आली अशी माहिती मदत आणि पुनर्वसन खात्याचे राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी यावेळी दिली. केंद्र सरकारनं राज्याचा कोणताही प्रस्ताव नाकारलेला नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. बोंड अळीमुळे कापूस पिकांचं झालेलं नुकसान लक्षात घेऊन त्याच्या भरपाईसाठी दोन हजार चारशे पंचवीस कोटी रुपयांचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला असल्याची माहिती कृषीमंत्री पांडुरंग होणकर यांनी दिली. जलसंधारणाचा कार्यक्रम राज्यात अकरा हजार गावात सुरू असून कोकणात यासाठी स्वतंत्र मापदंड लावले जातील असं जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी सांगितलं. सिंचनाचे दोनशे पाच प्रकल्प सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन कामं सुरू करण्यात आली आहेत. आणखीन प्रकल्पाबाबत आवश्यक कारवाई सुरू असल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. राज्यातल्या अंगणवाड्यांमधील पोषण आहारासाठी निधी उपलब्ध करून देण्यास मंत्री पंकजा मुंडे यांनी असमर्थता व्यक्त केल्यामुळे संतप्त झालेल्या विरोधकांनी आज विधानसभेतून सभात्याग केला.
आज सकाळी बोलावण्यात आलेल्या सभागृहाच्या विशेष बैठकीत लक्षवेधी सूचनांवर चर्चा झाली. त्यात अंगणवाड्यांबाबतची लक्षवेधी होती. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्याला प्राधान्यक्रम ठरवता येत नसल्यामुळे नाराजी व्यक्त केली. महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी खात्याकडे पुरेसा निधी नसल्यानं वित्तमंत्र्यांसोबत चर्चा करू अशी माहिती दिली. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या सूत गिरण्यांच्या धोरणांची अंमलबजावणी येत्या एक एप्रिलपासून सुरू होईल अशी माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी यावरील लक्षवेधीच्या उत्तरात दिली. त्यासाठी पाचशे सदुसष्ट कोटींचं अनुदान दिलं जाईल असंही ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची कमी करण्याचा राज्य सरकारचा घाट आहे असा आरोप जयंत पाटील यांनी केला.
आमच्या सरकारने दोन हजार तेरा चौदाच्या दरम्यान घेतला, त्यावेळी त्याची उंची एकशे साठ मीटर होती. पण या सरकारने शिवाजी महाराजांची उंची एकशे साठ मीटर आम्ही करताना हा दृष्टिकोन ठेवलेला की जगातली सगळ्यात मोठी मूर्ती ती व्हावी. जगाच्या पाठीवर कुठल्याही मूर्तीच्या पेक्षा आमच्या शिवाजी महाराजांची मूर्ती सगळ्यात उंच असावी, ही त्यातली आमची भूमिका होती. दुर्दैव असं आहे की या नव्या सरकारने, भाजपा शिव शिवसेनेच्या सरकारने ही एकशे साठ मीटरची उंची आता एकशे सव्वीस मीटरवर कमी केलेली आहे. म्हणजे जवळपास एकशे साठ मीटरवरून एकशे सव्वीस मीटर उंची झाल्यामुळं शिवाजी महाराजांची मूर्तीची उंची कमी करण्याचा घाट हे भाजपा आणि शिवसेनेचं सरकार घालतंय.
मुंबईजवळ अरबी समुद्रात प्रस्तावित असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची कमी केलेली नाही असं स्पष्ट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांनी यासंदर्भात केलेले आरोप फेटाळून लावले. भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या राधेश्याम मोपलवार यांची निवृत्तीनंतर केलेली पुनर्नियुक्ती तातडीनं रद्द करा अशी मागणी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्थगन प्रस्तावाद्वारे सभागृहात केली असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. भारतमाला रस्ते प्रकल्पाअंतर्गत राज्यात साडेसहा हजार किलोमीटर लांबीचे रस्ते सहा पदरी करण्यात येणार आहेत अशी माहिती बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. या सरकारनं जुने रस्ते दुरुस्तीचे निकष बदलले आहेत, त्यामुळे राज्यातल्या नव्याण्णव टक्के रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम पूर्ण झाल्याची माहिती पाटील यांनी यावेळी दिली. राज्यात बाल गुन्हेगारीत वाढ झाल्याचं सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत याबद्दल चिंता व्यक्त केली. राज्यातल्या गुन्हेगारीचा लेखाजोखा मांडणाऱ्या क्राईम इन महाराष्ट्र दोन हजार सोळा या अहवालानुसार त्र्याहत्तर टक्के गुन्हे सोळा ते चौदा वयोगटातल्या बालकांनी केले आहेत. या वयोगटावर लक्ष केंद्रित करून बालगुन्हेगारी रोखण्यासाठी शासन स्तरावर विविध उपाययोजना केल्या जात आहेत अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
मला असं वाटतं की याच्याकडे खऱ्या अर्थानं विशेषत्वाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण यातले जर त्र्याहत्तर टक्के गुन्हे आपण बघितले तर ते सोळा ते अठरा या वयोगटातले आहेत. त्यामुळे हा जो एक वयोगट सोळा ते अठरा त्र्याहत्तर टक्के, त्यामुळे हा जो एक वयोगट आहे या वयोगटावर विशेष लक्ष देऊन अशा प्रकारच्या गुन्ह्यांपासून त्यांना परावृत्त कसं करता येईल याचा देखील प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. साधारणपणे याच्यामध्ये राज्य सरकारनं गेल्या कालावधीत काही कारवाई केली आहे.
थांबा जरा.
जवळजवळ पस्तीस समित्या या आपण त्या संदर्भातल्या पस्तीस जिल्ह्यांमध्ये तयार केलेल्या आहेत, ज्या समित्या याच्यामध्ये कार्यरत आहेत. त्यासोबत चाइल्ड वेलफेअर ऑफिसर्स आपण हे आपल्या पोलीस स्टेशनमध्ये देखील त्या ठिकाणी नेमलेले आहेत. जवळजवळ आपल्याकडे प्रोटेक्शन होम जे आहेत ते अठरा ऑब्झर्वेशन अँड प्रोटेक्शन होम आहेत, ज्याची जे सरकारचे आहेत, ज्याची जवळजवळ बाराशेची कॅपॅसिटी आणि प्रायव्हेट ते एकावन्न आहेत, ज्याची चार हजार तीनशे पंच्याऐंशीची कॅपॅसिटी आहे.
बांधकाम व्यावसायिकांकडून होणारी फसवणूक रोखण्यासाठी एम पी I D अर्थात गुंतवणूकदारांचं हित संरक्षण करणाऱ्या कायद्यात सुधारणा करून बांधकाम व्यावसायिकांकडून फसवणूक झालेल्या ग्राहकांच्या हिताचं रक्षण करणारी तरतूद करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सदनात प्रश्नोत्तराच्या तासात दिली. बांधकाम अर्धवट राहिलेल्या इमारतींचा रहिवाशांकडून स्वयंविकास किंवा या इमारतींचा विकास म्हाडासारख्या संस्थांकडून करण्याबाबतचा निर्णय अंतिम टप्प्यात असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यात गुटखाबंदीची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीनं गुटखाबंदी संबंधित कायद्यात बदल करून तो अधिक कठोर करणार तसंच गुटखा तयार करून त्याची विक्री आणि तस्करीला पाठिंबा देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याची घोषणा अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत दिली. अधिकाऱ्यांच्या संगनमतानं गुटखा तयार करून त्याची विक्री आणि तस्करी केली जाते असा आरोप करत अशा संशयाचं वलय असणाऱ्या अधिकाऱ्यांची सीआयडी मार्फत चौकशी करा अशी मागणी करणाऱ्या विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला बापट उत्तर देत होते. या कायद्यात बदल करून तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि गुन्हा अजामीनपात्र केला जाईल, कोणत्याही भ्रष्ट अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही असं आश्वासन बापट यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. वेळ आली तर मंत्रिपद सोडेन, मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नाणार शुद्धीकरण प्रकल्पाला विरोध करणाऱ्या कोकणातल्या जनतेच्या पाठीशी उभा राहीन अशी ग्वाही उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज विधान परिषदेत दिली. स्थानिक विरोध लक्षात घेता या प्रकल्पासाठी भूसंपादन करणं शक्य नाही, लोकांचा विरोध झुंगारून हा प्रकल्प लादला जाणार नाही, ही उद्योग विभागाची स्पष्ट भूमिका आहे असं त्यांनी सांगितलं. राजापूरमधल्या आठ आणि देवगड तालुक्यातल्या दोन ग्रामपंचायतींनी या प्रकल्पाच्या विरोधात मंजूर केलेले ठराव सरकारला पाठवले आहेत. हा प्रकल्प केंद्र सरकारचा असल्यामुळे याबद्दल मुख्यमंत्री केंद्र सरकारशी चर्चा करून याबद्दल निर्णय जाहीर करतील अशी माहिती देसाई यांनी दिली.
औरंगाबादमधला कचरा उचलण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीरच बनत चाललाय. पोलीस बंदोबस्तामध्ये औरंगाबादजवळच्या मिटमिटा परिसरामध्ये कचरा टाकायला गेला कचरा टाकायला गेलेल्या गाड्यांवरती ग्रामस्थांनी आज जोरदार दगडफेक केली आणि दोन गाड्यांच्या काचा फोडल्या आणि कचऱ्याची गाडीही पेटवून दिली होती. या दगडफेकीमध्ये तीन पोलीस अधिकारी आणि पाच ते सहा पोलीस कर्मचारी जखमी झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करत अश्रुधुराचाही वापर करावा लागला. दगडफेक करणाऱ्या काही लोकांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं. पोलिसांचा मोठा फौजफाटा मिटमिटा इथं तैनात होता आणि तिथली परिस्थिती तणावपूर्ण होती. स्थानिकांनी पोलिसांच्या दोन गाड्यांची तोडफोड केल्याचंही वृत्त आहे. हिंसक आंदोलनावरती नियंत्रण मिळवण्यासाठी त्या ठिकाणी जवळपास अडीचशे पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे, असं आमचे प्रतिनिधी महेश डागा यांनी कळवलं आहे. या हिंसक आंदोलनामुळे औरंगाबाद मुंबई महामार्गावरील वाहतूक अन्यत्र वळवण्यात आली आहे. आता त्या भागामध्ये राज्य राखीव दलाचे जवानही तैनात करण्यात आले आहेत आणि कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालंय. तिथली परिस्थिती आता आटोक्यात आली आहे आणि कचऱ्याच्या गाड्या पोलीस बंदोबस्तामध्ये मिटमिटा इथल्या नियोजित स्थळी पाठवण्यात आल्या आहेत. घनकचरा व्यवस्थापन यासारख्या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावरती राज्य आणि केंद्रशासित प्रदेश कमालीचं दुर्लक्ष करत आहेत. आता या कचऱ्याचा अणुबॉम्बसारखा स्फोट होण्याची सर्वजण वाट पाहत आहेत का, अशा कडक शब्दात सर्वोच्च न्यायालयानं आज फटकारलं आहे. घनकचरा व्यवस्थापन या विषयावरती आज घटनापीठाची विशेष सुनावणी होती. मात्र दिल्ली वगळता एकाही राज्याचे अथवा केंद्रशासित प्रदेशाचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित नव्हते. यावरून या महत्त्वाच्या प्रश्नाकडे कोणीही फारशा गांभीर्यानं लक्ष देत नाही असंच सिद्ध होतं, असं न्यायालयानं म्हटलं. न्यायमूर्ती मदन लोकूर, कुरियन जोसेफ आणि दीपक गुप्ता यांच्या घटनापीठानं आज देशात वाढत्या कचऱ्याच्या समस्येविषयी कडक शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली. घनकचरा व्यवस्थापन प्रकरणाची आता एकोणीस मार्चला पुढची सुनावणी होईल, असंही घटनापीठानं आज स्पष्ट केलं. नीट दोन हजार अठरासह देशपातळीवरच्या इतर कोणत्याही परीक्षेच्या नोंदणीसाठी विद्यार्थ्यांना आधार क्रमांक अनिवार्य करू नये असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाला दिले आहेत. मंडळानं आपल्या संकेतस्थळावरती ही माहिती अपलोड करावी असेही निर्देश सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालच्या पाच सदस्यीय घटनापीठानं दिले आहेत. याआधी एन ई ई टी अर्थात नीट परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना आधार क्रमांक अनिवार्य करण्याचे अधिकार सीबीएसईला दिलेले नाहीत असं युआयडीएआयनं आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सांगितलं. <clears throat> Jammu Kashmir, Meghalaya आणि आसामप्रमाणेच या परीक्षेसाठी पारपत्र, मतदार ओळखपत्र आणि शिधापत्रिका हा ओळखीचा पुरावा म्हणून वापरता येईल अशा सूचना युआयडीएआयकडून मिळाल्याचं attorney general K K Venugopal यांनी न्यायालयाला सांगितलं. नीट दोन हजार अठरा या परीक्षेसाठी आधार क्रमांक अथवा आधार नोंदणी नंबर विद्यार्थ्यांना अनिवार्य करण्याच्या सीबीएसईच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेसंदर्भात युआयडीएआयनं हे स्पष्ट केलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
माता तू, भगिनी तू, सखी तू, प्रेयसी तू, सहचारिणी तू, ज्ञानदायी तू, शक्तिदायी तू, विश्वरूपी तू. किती रूपे तुझी, किती तव योजना, तुझ्यामुळेच ह्या जगती जागृत संवेदना. साऱ्या विश्वाची तू जननी, तरी कुठे मागे तर राहत नाहीयेस ना? मतदानाचा हक्क तुला, तरी शक्तिहीन तर भासत नाहीयेस ना? तुझ्यातली शक्ती ओळख आणि देशाच्या लोकशाहीमध्ये अभिमानाने सामील हो.
होय, तोच नारी जन्माचा खरा सन्मान ठरेल. पुरुषांप्रमाणेच महिलांना देखील मतदानाचा समान अधिकार आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने मतदार यादीत अवश्य नोंदणी करावी आणि भारतीय लोकशाही अधिक बळकट करावी. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.
धुळे, वर्धा आणि उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या प्रत्येकी एका रिक्त पदासाठी येत्या सहा एप्रिलला पोटनिवडणूक होणार आहे. याबरोबरच विविध बारा पंचायत समित्यांमधल्या रिक्त जागांसाठीही पोटनिवडणुका होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी आज मुंबईत दिली. या पोटनिवडणुकीसाठी शासकीय सुट्टी वगळून सतरा ते बावीस मार्च या कालावधीमध्ये अर्ज स्वीकारले जातील, तर मतमोजणी सात एप्रिलला होणार आहे. यावेळी धुळे जिल्ह्यातल्या चिमठाणे, वर्धा जिल्ह्यातल्या हमदापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातल्या आनाळा जिल्हा परिषदेच्या जागांसाठी पोटनिवडणूक होईल. करमणूक क्षेत्राचा विस्तार वेगानं होत आहे, त्यामुळे या क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून नवकल्पना प्रत्यक्षात आणण्याच्या असंख्य संधी उपलब्ध आहेत. त्याचा लाभ युवा वर्गानं घ्यावा असं आवाहन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री सुरेश प्रभू यांनी आज मुंबईत केलं. सर्व्हिस एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलच्या वतीनं आयोजित केलेल्या करमणूक क्षेत्र आणि तंत्रज्ञान या विषयावरच्या कार्यक्रमात व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या माध्यमातून त्यांनी मार्गदर्शन केलं. करमणूक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पैशाची उलाढाल होते, तसंच रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतात, त्यामुळे या क्षेत्राला सर्वतोपरी मदत पुरवण्यात येईल अशी ग्वाही प्रभू यांनी दिली. दोन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये अठ्ठावीस देशातले प्रतिनिधी आणि साठ परदेशी खरेदीदार सहभागी झाले आहेत. पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील मेहता आज मुंबईमध्ये गंभीर गैरव्यवहार तपासणी कार्यालयासमोर हजर झाले. नीरव मोदी आणि मेहुल चोक्सी यांच्या कंपनीशी संबंध असणाऱ्या अन्य एकतीस बँकांच्या अधिकाऱ्यांना हे कार्यालय चौकशीसाठी बोलवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मुंबई मराठी पत्रकार संघाच्या पहिला क्रीडा पत्रकारिता पुरस्कारांचं वितरण आज मुंबईमध्ये पत्रकार भवनात करण्यात आलं. माजी कसोटी क्रिकेटपटू फारुख इंजिनियर आणि दिलीप वेंगसरकर यांच्या हस्ते हे पुरस्कार देण्यात आले. क्रीडा पत्रकारितेतल्या भरीव योगदानाबद्दल विनायक दळवी यांना यावेळी महेश बोभाटे पुरस्कार देण्यात आला, तर संदीप कदम यांना आत्माराम मोरे स्मृती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंजिनियर आणि वेंगसरकर यांच्या धमाल किस्स्यांची मैफलही चांगलीच रंगली. आणि आता बातमी हवामानाची. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी गारांसह पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल. राज्याच्या इतर भागातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. देशात पुतळ्यांची मोडतोड करण्याच्या घटनांचा पंतप्रधानांनी केला तीव्र निषेध, संबंधितांवरती कडक कारवाई करण्याचे केंद्राचे राज्यांना निर्देश. संसदेच्या दोन्ही सदनात विविध मुद्द्यांवरून आजही गदारोळ, लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. संसदेचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी बोलावलेली सर्वपक्षीय बैठक ठरली निष्फळ. कर्जमाफी योजनेअंतर्गत आतापर्यंत पंचावन्न लाख शेतकऱ्यांना तेरा हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपयांची कर्जमाफी मंजूर, सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचं विधानसभेत निवेदन. अंगणवाड्यांसाठी पोषण आहार निधी उपलब्ध करून द्यायला मंत्र्यांनी असमर्थता व्यक्त केल्यामुळे संतप्त विरोधकांचा विधानसभेतून सभात्याग. पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक गंभीर गैरव्यवहार तपासणी कार्यालयासमोर चौकशीसाठी हजर, अन्य एकतीस बँकांच्या अधिकाऱ्यांच्या चौकशीचीही शक्यता. औरंगाबादमध्ये कचऱ्याचा प्रश्न अधिकच गंभीर, मिटमिटा परिसरात दगडफेक आणि जाळपोळ, अनेक पोलीस जखमी, परिस्थिती तणावपूर्ण. नीटसह देशपातळीवरच्या कुठल्याही परीक्षेच्या नोंदणीसाठी विद्यार्थ्यांना आधार क्रमांक अनिवार्य करू नका, सर्वोच्च न्यायालयाचे सीबीएसईला आदेश. आणि विदर्भात काही ठिकाणी गारांसह पावसाची तर मराठवाडा आणि अन्य भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.